प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. प्रियजनांनो, आजच्या सकाळी पुन्हा एकदा या देवभक्तीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आजचं जे वचन मी आपल्या मननासाठी, अभ्यासासाठी निवडलेलं आहे ते वचन उत्पत्तीचं पुस्तक बारावा अध्याय आणि सहावं आणि सातवं वचन आहे. ते असं म्हणतं, अब्राम त्या देशातून शा शखेमाच्या ठिकाणी मोरे येथील एलोन झाडापाशी गेला. त्या काळी त्या देशात कनानी लोक राहत होते. परमेश्वर अब्रामास दर्शन देऊन म्हणाला, हा देश मी तुझ्या संतानाला देणार. परमेश्वराने त्याला दर्शन दिले म्हणून त्याने तेथे परमेश्वराची एक वेदी बांधली. सुंदर अशा वचनानं पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. प्रियजनांनो, आपण पाहिलेलं आहे की आपण उत्पत्ती पहिल्या अध्यायापासून व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून आपली सर्वांची स्टडी व्हावी आणि जेणेकरून आपल्याला बायबलचं होता होईल तितकं ज्ञान जास्तीत जास्त प्राप्त व्हावं. जेवढा माझ्याकडून प्रयत्न होईल, जेवढा देवानं मला मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसार मी आपल्या संगती देवाच्या वचनातून बोलत असताना माझी विनंती आहे की कृपा करून सर्व संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहत चला, म्हणजे तुम्हाला आणि मला <clears throat> देखील देवाच्या वचनाचं अधिकाधिक ज्ञान मिळण्यासाठी मदत होत राहील. प्रियजनांनो, चला आपण आजच्या वचनाला सुरू करूया, आजच्या संदेशाला सुरू करूया. हॅलो, मी तुमचा दोस्त पास्टर SUDHIR BHOSALE. प्रियजनांनो, आता जे वचन आम्ही वाचलेलं आहे ते वचन आपल्याला आठवण करून देते की देवाच्या आव्हानाचे पालन करणे म्हणजे जे माहीत नाही, ज्या गोष्टी आम्हाला कळत नाहीत, ज्या गोष्टी आम्ही कधी बघितलेल्या नाहीत, त्याकडे प्रवास करणे म्हणजे विश्वासाने, परमेश्वराच्या विश्वासाने त्या अज्ञात गोष्टींच्याकडे प्रवास करणे. जरी तो देश अब्रामासाठी अपरिचित होता, आम्ही पाहतो की ज्या देशामध्ये अब्रामाला जाण्यासाठी परमेश्वर पाचारण करत होता त्या देशामध्ये ऑलरेडी काही लोक त्या जागेवर, त्या जमिनीवर कनानी लोक राहत होते म्हणून सांगण्यात आलेलं आहे. आणि ती जागा अब्रामाला माहीत सुद्धा नव्हती. परमेश्वरानं त्याला सांगितलं होतं की तिथं जा. ती वस्ती इतरांनी काबीज केलेली होती, ती जागा इतरांनी काबीज केलेली होती, तिथं लोक राहत होते म्हणलेलं आहे. जीवनातील अडचणींमध्ये उपासनेसाठी आणि देवाशी संवाद साधण्यासाठी ठिकाणे स्थापित करण्याचे महत्व या वचनात अधोरेखित केलेलं आहे. अडचणींच्या मध्ये सर्व परिस्थिती विपरीत असताना देवाची उपासना कशी करावी हे या वचनात आपल्याला त्या अब्रामाच्या विशेष अशा या प्रवासामधून आपल्याला पाहावयास मिळतं. हे वचन आपल्याला सांगतं की विश्वास हा एक सक्रिय आणि सतत चालू ठेवण्याचा एक चालू ठेवण्याची गोष्ट आहे. सक्रिय, फक्त विश्वास असणं गरजेचं नाही. हे वचन आपल्याला सांगतं की केवळ विश्वासच नाही तर देवासंगती त्या विश्वासाच्या द्वारे सातत्यानं चालत राहणं खूप महत्वाचं आहे.
हे वचन अब्रामने कधीही न पाहिलेल्या देशात प्रवास करून अव्यवस्था असताना आणि भविष्य अस्पष्ट असतानाही देवाच्या वचनानुसार वागून त्याने त्याची देवाप्रतीची आज्ञाधारकता दर्शवली. देव त्याला जे काही सांगत आहे, परमेश्वर त्याला जे काही कळवत आहे ते सर्व करून जे देवावर त्याची प्रीती आहे, देवाप्रती जी त्याची आज्ञाधारकता आहे ती त्यानं दाखवली दाखवलेली आहे. जरी त्याला देश माहित नव्हता, जागा माहित नव्हती, कुठं जायचं आहे माहित नव्हतं, तरी परमेश्वराच्या सांगण्यावरून तो तिथं गेला. याद्वारे त्याची आज्ञाधारकता आपल्याला पाहायला मिळते प्रियजनांनो. कनानी लोक ज्या देशात होते म्हणजे shechem, आता जिथं अब्राम पोहोचला होता ते शेखेमचं ठिकाण होतं आणि त्या शेखेमच्या ठिकाणामध्ये कनानी लोक ऑलरेडी राहत होते. आता shechem पर्यंतचा अब्रामाचा प्रवास या देवाच्या मार्गदर्शनानेच झालेला होता. यावरून हे आपल्याला समजलं पाहिजे किंवा यावरून हे स्पष्ट होतं की देवाचे अनुसरण केल्याने आव्हाने दूर होत नाही. म्हणजे आता अब्राम तिथं जाणार होता म्हणजे देवानं सांगितलं होतं म्हणून ती जागा रिकामी होती असं नाही. त्या ठिकाणी, त्या देशामध्ये, in the land of Canaan there was a people, already established people त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी लोक राहायला होते. त्या देशामध्ये कनानी लोक राहायला होते. अडचणी राहायला होत्या, ते काबीज करणं सोपं नव्हतं. त्या ठिकाणी लोक ऑलरेडी होते. आणि म्हणून प्रियजनांनो, जरी देवानं सांगितलं असलं तरी पुढे अडचणी नसतील असं काही नाही. पुढे अडचणी असू शकतात, आव्हाने असू शकतात. आव्हानांना आम्हाला सामोरे जाऊ शकतं हे या ठिकाणी आपण शिकू शकतो. shechem मध्ये कनानी लोक हे अब्रामासाठी मोठे आव्हान असे होते, परंतु प्रवासातील अशा प्रकारच्या अडचणींना न जुमानता अब्राम पुढे चालला. ती अडचण आहे म्हणून अब्राम तिथं थांबला नाही, न जुमानता अब्राम पुढे गेला. म्हणजेच आपल्या जीवनी प्रवासात पुढे जाताना विश्वासकांनी हे शिकलं पाहिजे की कदाचित अनेक अडचणी येऊ शकतात, त्यातून पुढे जाण्यासाठी विश्वासाची आवश्यकता आहे, अब्रामासारख्या विश्वासाची आवश्यकता आहे. या दिव्य वचनावरून असे दिसून येते किंवा असं समजून येतं की अब्रामाचा हा प्रवास केवळ शारीरिक नव्हता, तो उठला आणि निघाला असं नव्हतं, तर आध्यात्मिक देखील हा प्रवास होता. आध्यात्मिक कसा? कारण त्याला देवावर विश्वास ठेवून चालायचं होतं. आणि अब्रामाचा प्रवास शारीरिक पण होता आणि आध्यात्मिक पण होता, कारण देवावर विश्वास ठेवून तो चाललेला होता. आम्ही पाहतो की अब्रामाने shechem येथे परमेश्वरासाठी एक वेदी बांधली. परमेश्वरासाठी अडचण, shechem मध्ये अडचण आहे, shechem मध्ये ऑलरेडी कनानी लोक आहेत, परंतु त्या अडचणीकडे दुर्लक्ष करून परमेश्वराची उपासना करण्यासाठी अब्राम विसरला नाही. अब्रामाने परमेश्वरासाठी एक वेदी बांधली आणि परमेश्वराचे नाव घेतले म्हणजे काय? प्रार्थना केली, परमेश्वरासाठी आराधना केली, परमेश्वराजवळ प्रार्थना केली आणि त्याच्या या खडतर प्रवासादरम्यान त्याने देवाची उपासना सुरूच ठेवली, थांबवली नाही. बऱ्याच वेळेस आम्हाला अडचणी आली की आमची देवाची उपासना, चर्चला जाणं, परमेश्वराची भक्ती करणं, कौटुंबिक प्रार्थना करणं थांबतं. परंतु या ठिकाणी अब्राहम आम्हाला शिकवतो की जरी अडचणी आल्या तरी त्यानं त्याची देवाची उपासना करण्याची सवय थांबवली नाही. प्रवास खडतर असू द्या, पण देवावर तुम्ही विश्वास ठेवला आहे तेव्हापासून तुम्ही पावलोपावली देवाची उपासना करणे सोडता कामा नये. वेळोवेळी भविष्यात आणि कुठेही तुम्ही असला तर देवाची उपासना सोडता कामा नये. विश्वासक आपल्या प्रवासामध्ये असताना त्यांचं देवाच्या आराधनेपासून लक्ष विचलित होण्याचे अनेक प्रकार त्यांच्या जीवनात घडू शकतात. अनेक प्रकारे, जसं या ठिकाणी अब्रामाच्या जीवनामध्ये आले कनानी लोक, देवानं सांगितलं इथं जा, पण तिथं ऑलरेडी कनानी लोक आहे, ही अडचण होती. अशाच प्रकारच्या अडचणी विश्वासका जीवनात विश्वासकाच्या जीवनात अनेक प्रकारे येऊ शकतात, घडू शकतात. कदाचित त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. कदाचित तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये वेगवेगळ्या व्यथा असू शकतात. परंतु जो आमचा प्रवास स्वर्गीय सार्वकालिक राज्यापर्यंत चालू आहे, त्या प्रवासादरम्यान जो परमेश्वर आपला पाठीराखा, त्याची आराधना करण्यास आम्ही विसरलं नाही पाहिजे. त्याच्या चर्चमध्ये जाऊन त्याला उपासना सादर करण्यासाठी आम्ही विसरलं नाही पाहिजे. अब्राम त्याच्या जीवनामध्ये खडतर प्रवासामध्ये त्याची उपासना करण्यासाठी विसरला नाही. यातून आपल्याला हाच धडा मिळतो की आम्ही कधीच कोणत्याही प्रसंगी देवाची उपासना करायला मागे हटलं नाही पाहिजे, विसरलं नाही पाहिजे. बऱ्याच वेळेस आम्ही चर्चला जाताना आम्हाला वाटतं की आम्ही अं, आम्हाला खूप अडचणी आहेत, आम्हाला त्रास आहे, वेळ मिळत नाही, अशा अशा प्रकारची अडचण आहे, मी कसं जाऊ. प्रियजनांनो, उपासना करण्यासाठी देवाच्या मंदिरात जायला कदापि विसरू नका, कारण अब्राहम अडचणीमध्ये देवाची उपासना करायला विसरला नाही. जरी अब्राहम अशा देशात होता जो अद्याप त्याच्या मालकीचा झाला नव्हता, तरीही त्याला विश्वास होता की देव त्याच्या वंशजांना दिलेले वचन पूर्ण करेल. अब्राहमाला जे वचन दिलं होतं ते वचन पुढील येणाऱ्या पिढींच्यासाठी पाया असा होता, ते अभिवचन होतं, ते देवानं सांगितलेलं वचन होतं. अत्यंत श्रीमंत घराण्यातला अब्राम आता या प्रवासात तंबूमध्ये राहत असे आणि वेध्या बांधत असे. किती महत्वाची गोष्ट या ठिकाणी आम्ही शिकत आहोत. अत्यंत श्रीमंत घराण्यातला मनुष्य, अत्यंत मोठ्या घराण्यातला ऐशारामध्ये राहिलेला मनुष्य आता या देवानं सांगितलेल्या प्रवासामध्ये तंबू बांधून राहत असेल.
आणि त्या ठिकाणी वेद्या सुद्धा बांधत असे. याद्वारे हे स्पष्ट होतं की देवाच्या मार्गाने चालत असताना त्याचे लक्ष स्वतःच्या सोयीवर केंद्रित राहिले नव्हते. आता एकदा देवानं सांगितलेलं आहे म्हणल्यावर मला प्रवासामध्ये काहीही अडचणी असल्या तर देवाची इच्छा पूर्ण करायची आहे. भलं मला माझ्या घरात होतो तशी सोय नसली, मी तंबू बांधून राहीन, परंतु देवाची योजना मी पूर्ण करेन, देवाच्या आज्ञा मी पाळेन. त्यांना आपल्या सोयीवरती लक्ष केंद्रित केलं नाही, तर आता त्याचे पूर्ण लक्ष उपासना आणि देवावर होते. मी काहीही करून, अडचणीवर मात करून, तंबू ठोकून, वेद्या बांधून देवाची आराधना करेन. त्याचे लक्ष आयुष्य आरामाकडे नव्हते, त्याचे लक्ष आता फक्त देवाकडे लागले होते. त्याचे अंतिम ध्येय म्हणजे इतरांसाठी आशीर्वाद बनणे असं होतं. किती सुंदर आहे. याद्वारे तो सगळं विसरला होता, त्याच्या मागे जे काय आहे ते. आता त्याला फक्त एकच ध्येय होतं की मी देवाची आज्ञा पूर्ण करणार आणि देवानं जसं मला सांगितलेलं आहे तसा मी इतरांच्यासाठी, जगातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आशीर्वादाचा स्रोत बनणार. त्याचे कारण म्हणजे त्याने स्वतःभोवती नव्हे तर देवाभोवती आपले जीवन बांधलेले होते. म्हणून तो अडचणींवर मात करून देवानं दिलेल्या आज्ञा पाळत होता. विश्वासक, सेवक किंवा पास्टर या नात्यानं आम्ही इतरांच्यासाठी आशीर्वादांचा स्रोत बनलेले आहोत काय? आमचं लक्ष ऐहिक गोष्टींच्याकडे किंवा जगिक गोष्टींच्याकडे लागले असेल, आपल्या सुखसोयींच्याकडे लागले असेल, आपल्या सर्व गरजा भागवण्यामध्ये आम्ही जर व्यस्त असेल तर आम्ही इतरांच्यासाठी आशीर्वादाचा स्रोत बनवू शकत नाही. आमच्या गरजांच्या पेक्षा सर्वांचं तारण होणं महत्वाचं आहे. सर्वांना देवाचे आशीर्वाद मिळणे महत्वाचे आहे. दुसऱ्यांसाठी कार्य करणं महत्वाचं आहे. प्रियजनांनो, हेच खऱ्या विश्वासकाचं ध्येय असलं पाहिजे. इतरांच्यासाठी स्रोत, आशीर्वादाचा स्रोत होण्यासाठी अब्रामानं आपल्या सर्व सुखसोयी बाजूला केल्या. आजकालचं कसं काय आहे काय माहित नाही, परंतु असं असायला पाहिजे. उत्पत्ती बारा सात मध्ये आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस देव अब्रामाला प्रगट झाल्याचा आणि तुझ्या संततीला मी ही भूमी देईन असे वचन दिल्याचा संदेश आहे. हे छोटेसे वचन देवाच्या विश्वासूपणावर भर देते. हे वचन आपल्याला दाखवून देते की परिस्थिती वाईट असली तरीही जेव्हा विश्वासक किंवा मनुष्य देवाच्या मार्गदर्शनानं त्याच्या आज्ञा पाळत पुढे जात असतो त्यावेळेस परमेश्वर त्याची भेट घेतो आणि त्याला दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी पुढाकार घेतो. प्रेज the Lord, देवाची स्तुती असो. हाच महत्वाचा घटक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या वचनातून आपल्याला हे अत्यंत महत्वाची गोष्ट समजते. विश्वासकाचा प्रवास जरी खडतर असला तरी देखील जेव्हा विश्वासक त्यांच्या खडतर प्रवासावर मात करून परमेश्वराची आज्ञा पाळत असतो त्यावेळी देव त्याची नक्कीच भेट घेतो. जशी इथं परमेश्वराने अब्रामाची भेट घेतली. सर्व परिस्थितीवर, वाईट परिस्थितीवर मात करून अब्राम पुढे चालला होता. देव त्याला भेटायला विसरला नाही. हेच या वचनातून प्रियजनांनो स्पष्ट होतं. किती महत्वाचं वचन होतं की देव त्याला भेट घेत आहे, परंतु आम्ही हे विसरतो की त्यांना अडचणीवर मात केली ती म्हणून देव त्याची भेट घेत आहे. आता जरी तिथं लोक कनानी लोक असले, त्या लोकांनी ती जागा जमीन बळकावलेली असली किंवा तिथं ते वास्तव्यास असले, परंतु भविष्यात तू या जगा या देशाचा, कनान देशाचा मालक होणार आहेस. किती मोठं वचन अब्रामाला परमेश्वर त्या ठिकाणी देत आहे. अब्रामाने आज्ञापालन केल्यानंतर आणि हालचाल, ऍक्टिव्ह कृती केल्यानंतर देवाचे दर्शन त्याला त्या ठिकाणी झालं. ही स्थिती किंवा हे जे घटना आहे हे स्पष्ट करते की जेव्हा आपण विश्वासाने आज्ञाधारकतेने बाहेर पडतो किंवा त्यावर कृती करतो तेव्हा देव अनेकदा आपल्या सहाय्यासाठी प्रकट होतो, जसा अब्रामासाठी या ठिकाणी प्रकट झाला. कृती विना विश्वास अधुरा आहे. नुसता विश्वास असेल आणि त्यानुसार आमची कृती नसेल तर परमेश्वर आम्हाला कसं दर्शन देईल, प्रश्नचिन्ह आहे. आणि परमेश्वर आपलं कसं संरक्षण करेल, प्रश्नचिन्ह आहे. त्याचबरोबर परमेश्वर कसा आपल्याला पुढचं मार्गदर्शन दाखवील. जर आम्हाला पुढील मार्गदर्शन पाहिजे असेल, पुढे काय घडायचं आहे, आमच्या जीवनात कशा प्रकारे आम्ही जगलं पाहिजे आणि पुढे कशा प्रकारे आम्ही सुरक्षित राहिलं पाहिजे, याचं जर प्रगटीकरण आपल्याला पाहिजे असेल तर परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवून जे देवाने सांगितले आहे ते करावे. परमेश्वर म्हणतो, सातवा दिवस हा तुझा देव परमेश्वर याने पवित्र केलेला असा दिवस आहे. यावर कृती करणं म्हणजे आम्ही त्या दिवशी, विशेष दिवशी वेळेवर शाबाताला जाणे आणि परमेश्वराचं म्हणणं त्या ठिकाणी काय आहे ते माहित होतं ते ऐकणे. पवित्र भक्तीमध्ये त्या ठिकाणी परमेश्वर आपल्याशी बोलतो की काय तुमच्या भविष्यातील योजना असतील, परमेश्वर त्या ठिकाणी आपल्या संगती बोलत असतो. <clears throat> परमेश्वराच्या भक्तीला जाणं म्हणजे देवाशी बोलणं आहे. त्या ठिकाणी आम्ही तिथं गेलं पाहिजे, त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि ती महत्वाची आज्ञा पाळली पाहिजे. अशा प्रकारे ज्यावेळेस आम्ही देवाच्या आज्ञा पाळतो त्यावेळेस आपलं संरक्षण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला मार्गदर्शन देण्यासाठी, त्याचं मार्गदर्शन म्हणजे त्याचा आपल्या जीवनामध्ये प्रगट होणं. जसं अब्रामाला परमेश्वर प्रगट झाला आणि मार्गदर्शन केलं, तसंच आमच्या सुद्धा जीवनात तो प्रगट होत असतो. म्हणजे काय, तो प्रगट कशाद्वारे होतो? आपल्याला मार्गदर्शन करतो. त्याच्या पवित्र मंदिरात तुम्हाला आणि मला माझ्या जीवनात होणाऱ्या प्रत्येक घडामोडीसाठी मार्गदर्शन मिळतं. देव आपल्यासाठी त्या ठिकाणी पुढाकार घेत असतो.
अब्रामाला त्या देशात त्याचे वास्तव्य होण्यापूर्वीच वचन मिळाले. किती महत्वाचं आहे. आणि तो देश पुढे त्याला मिळाला सुद्धा. याद्वारे आज आम्ही कसा भक्कम विश्वास ठेवावा हे शिकतो. देवानं सांगितलं आणि देवानं केलं सुद्धा अब्रामाच्या जीवनामध्ये. देवाच्या विश्वासूपणाची आठवण करून देण्यासाठी देवाच्या आणि आपल्या भेटीला, देवाच्या प्रगटीकरणाला आणि अभिवचनाला प्रतिसाद म्हणून अब्राम एक वेदी बांधतो आणि उपासना करतो. देव त्याला भेटला आहे म्हणून तो वेदी बांधतो आणि उपासना करतो. या वेदीद्वारे तो देवाची उपासना करतो आणि देवाच्या पुढे सुद्धा तू माझ्या संगती असशील या अभिवचनावर शिक्कामोर्तब करतो. वेदी बांधतो म्हणजे काय? देवानं त्याला जे सांगितलेलं आहे त्याच्यावर विश्वासाचा शिक्कामोर्तब करतो. देवानं त्याला सांगितलं तर मी तुझ्या बरोबर असेल. देव आपल्या अभिवचनाप्रमाणे त्याला कनान देशामध्ये घेऊन जातो, त्याला तिथे सुरक्षित करतो. धन्य ते देवाचे नाव आणि देवाची कृती. आमेन. देव तुमच्या सुद्धा जीवनामध्ये अशाच प्रकारे कार्य करो जसं अब्रामाच्या जीवनामध्ये केलं, आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. अडचणीमधून जरी तुम्ही जात असला तरी देव तुमचं दर्शन घेऊ आणि परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.